शेतकरी बांधवांनो नमस्कार, तुमच्या सहर्ष स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट, 13 ऑक्टोबर 2025 सोमवार. भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लॉवरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लॉवरची आवक कालच्या तुलनेत आज आवकेत थोडीशी घट पाहायला मिळाली. आवकेत घट होऊन बाजारभावात देखील आज सुधारणा झाल्याचे पाहायला मिळत आहे. बीटच्या आवकेचा जर आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये कालच्या तुलनेत आज 5 ते 10% वाढ पाहायला मिळाली. कोबीच्या आवकेत मार्केटमध्ये घट होताना दिसत आहे. मक्याच्या आवकेत देखील आज घट पाहायला मिळाली. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांच्या आवकेत घटच पाहायला मिळते. हिरवी काकडी असो, सफेद काकडी असो, ज्वेलरी मिरची, G4 मिरची यांच्या आवकेत मार्केटमध्ये मोठी घट होताना दिसत आहे. चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे रोजचे बाजारभाव समजले जातील. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते, तसेच दुपारी 12 नंतर मार्केट चालू होते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी.
मिस्टर आबा.
शेवगा 400, 500 ते 600 रुपये. गवार बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळते. सुपर VIP गवार असेल तर 1100, 1200 ते 1250 रुपये 10 किलो सुपर VIP गवार. मीडियम क्वालिटी असेल तर 800, 900 ते 1000 रुपये 10 किलो. सफेद काकडी 150 ते 180 रुपये 10 किलो. सफेद काकडी 150 ते 180. घेवडा 500 रुपये 10 किलो. घेवडा 500 रुपये. बीन्स फरशी 400 ते 500 रुपये 10 किलो. बीन्स फरशी 400 ते 500 रुपये. भेंडी 300 ते 350 रुपये 10 किलो भेंडी. मिरची G4 variety 400 ते 500 रुपये 10 किलो. G4 मिरची 400 ते 500 रुपये 10 किलो.
आणि मोठी गेला
चवळी 400 ते 500 रुपये 10 किलो. चवळी 400 ते 500 रुपये 10 किलो. कारले 250 ते 350 रुपये 10 किलो कारले. दुधी भोपळा 150, 200 ते 250 रुपये 10 किलो दुधी भोपळा.
गाजर 150 ते 200 रुपये 10 किलो. गाजर 150 ते 200 रुपये. राजमा 500 ते 600 रुपये 10 किलो. राजमा 500 ते 600. तोंडलं 400 ते 500 रुपये 10 किलो. तोंडलं 400 ते 500 रुपये.
थांबा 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 थांबा.
वांगी 400 ते 500 रुपये 10 किलो. गावठी वांगी 400 ते 500 रुपये. दोडका 300 ते 400 रुपये 10 किलो. दोडका 300 ते 400 रुपये 10 किलो. पावटा 500 ते 600 रुपये 10 किलो. पावटा 500 ते 600 रुपये. मका सुपर VIP मका 110 ते 120 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी 80 90 ते 100 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी मका असली तर 50 60 70 रुपये 10 किलो. याप्रमाणे मक्याचे, स्वीटकॉर्न मक्याचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात.
कोबी 130 रुपये 10 किलो. ग्रीन वायझर व्हरायटी 130 रुपये 10 किलो. कोबी ग्रीन वायझर व्हरायटी 1 किलो साईज, 50 डागाचं वक्कल आहे, पोत्याचं वक्कल आहे.
कोबी 160 रुपये 10 किलो. लहान साईज आहे, 160 रुपये 10 किलो कोबी. कोबी 150 रुपये 10 किलो. 150 रुपये 10 किलो कोबी. कोबी 120 रुपये 10 किलो. 120 रुपये 10 किलो कोबी. कोबी 90 रुपये 10 किलो. 90 रुपये 10 किलो कोबी.
बीट बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर कालच्या तुलनेत बीटच्या आवकेत आज एक 5 ते 10 टक्क्यांनी आवकेत वाढ पाहायला मिळाली. आवकेत वाढ होऊन बाजारभावात सुपर VIP बीटच्या बाजारभावात 1 ते 2 रुपयांनी घट झाल्याचे पाहायला मिळते. आज सुपर VIP बीटचे बाजारभाव पाहिले तर 300 310 20 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी बीट असेल तर 230 240 ते 280 90 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. हलक्या क्वालिटी बीट असतील तर 150 ते 210 20 रुपये 10 किलो या दरम्यान हलक्या क्वालिटी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बदला बीट असतील तर 60 70 80 90 100 रुपये 10 किलो. भुगी बीट 50 60 70 80 90 रुपये 10 किलो. गोळा साईज बीट असतील तर 200 ते 250 रुपये 10 किलो या दरम्यान गोळा साईज बीट, ओव्हर साईज बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद.
मामा नमस्कार.
नमस्कार.
बीट आणली होती?
हो, बीट आणली.
काय भाव झाले?
हे बीट 300 रुपये झाले.
300 रुपये 10 किलो.
10 किलोचे.
30 रुपये किलो.
30 रुपये किलो.
किती गोणी आहेत?
या सगळ्या 41 गुणी आहेत.
सगळे 41 आहेत.
हा.
41 मध्ये सुपर किती आहेत?
सुपर 19 हा.
19 सुपर आहेत. गोळा होता का मोठा?
गोळा होता ना.
तो काय झाला?
गोळा 100 रुपये झाला.
बदला? गोळा काय झाला?
100 रुपये बदला गोळा झाला.
गोळा 100 नसेल, जास्त असेल.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. 285 रुपये, 231 रुपये गोळा झाला.
231 रुपये गोळा झाला.
गोळा झाला.
बदला होता का?
बदला होता ना.
बदला काय झाला?
बदला 100 रुपये झाला.
भुगी?
बोगी 70 रुपये झाले.
70 रुपये झाले.
हा.
बियाची व्हरायटी सांगता येईल काही?
हा, सकाटा क्रिस्टल.
सकाटा क्रिस्टल. किती डब्याचं बीट होते?
हा, हे 16 डब्याचं.
16 डब्याला किती माल निघाला?
16 डब्याला आता आजच्या 41, 210 पिशवी निघली.
16 डब्याला.
हा.
पावसाने काय नुकसान?
नुकसान झालं ना, मरबेर वगैरे झाली.
मरझर झाली पावसाने.
हा, परत व्हायरस आला.
व्हायरस आला. 300 रुपये गेले आज.
हो.
कोणतं गाव तुमचं?
मंचर.
काय नाव?
सुरेश हरिभाऊ थोरात.
बीट 300 रुपये 10 किलो, सुपर क्वालिटी.
हा, Super quality.
धन्यवाद.
ओके.
बीट 285 रुपये 10 किलो, 285 रुपये 10 किलो बीट. काय म्हणले हे? 280 रुपये 10 किलो बीट, 280 रुपये. बारदान चुकीचं भरलंय शेतकऱ्यांनी. गोनपाटाचं बारदान भरा, हे बारदान वापरू नका. बीट 300 रुपये 10 किलो, 300 रुपये 10 किलो बीट, 30 रुपये किलो. गोळा बीट 250 रुपये 10 किलो, 250 रुपये 10 किलो गोळा बीट. बदला बीट 70 रुपये 10 किलो, 70 रुपये 10 किलो बदला बीट. बीट 100 रुपये 10 किलो, बुगी बीट आहे 100 रुपये 10 किलो. हे काय म्हणलं भाऊ ना? 270 रुपये 10 किलो बीट, 270 रुपये 10 किलो.
261.
बीट 261 रुपये 10 किलो, 261 रुपये 10 किलो बीट. 252 रुपये 10 किलो बीट, 252 रुपये 10 किलो. बुगी बीट 51 रुपये 10 किलो, बुगी बीट 51 रुपये 10 किलो. 270 रुपये 10 किलो बीट, 270 रुपये 10 किलो. बीट 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो बीट. गोळा बीट 251 रुपये 10 किलो, गोळा बीट 251 रुपये 10 किलो. बीट 320 रुपये 10 किलो, 320 रुपये 10 किलो बीट.
135 रुपये 10 किलो बदला बीट, 135 रुपये 10 किलो. 61 बीट 261 रुपये 10 किलो, 261 रुपये 10 किलो बीट. बीट 280 रुपये 10 किलो, 280 रुपये 10 किलो बीट. बीट 180 रुपये 10 किलो, 180 रुपये 10 किलो बीट. सांगतो तुला काय असं पाहिजे. बीट 265 रुपये 10 किलो, 265 रुपये 10 किलो बीट. बीट 300 रुपये 10 किलो, 300 रुपये 10 किलो बीट. बीट 241 रुपये 10 किलो, 241 रुपये 10 किलो बीट. बीट 60 रुपये 10 किलो, 60 रुपये 10 किलो बीट. बीट 260 रुपये 10 किलो, 260 रुपये 10 किलो बीट. बीट 311 रुपये 10 किलो, 311 रुपये 10 किलो बीट. आता काय भाव झाले फ्लावर?
250 रुपये.
250. व्हरायटी कोणती आहे?
15-22.
15-22. किती डाग आहेत?
36.
36 डाग आहेत. किती तोडा आहे हा?
दुसरा. दुसरा दुसरा.
दुसरा तोडा आहे. पहिला तोडा काय भाव गेला होता?
210 रुपये.
210 रुपये. आज 250 गेले. 15-22 व्हरायटी आहे आपली. 250 रुपये 10 किलो झाले, 15-22 व्हरायटी. आज काय परिस्थिती आहे बरं बाजाराची? कुठपर्यंत बाजार आहेत?
आज आहे 270 पर्यंत एक नंबर.
कमीत कमी काय आहेत?
कमीत कमी 50 रुपयापासून बदला.
बदले 50 रुपयापासून.
हलके बदले, चांगले बदले 100 रुपये.
चांगले बदले 100 रुपये. आणि सुपर फ्लावर?
270 रुपये.
270 पर्यंत, म्हणजे 100 ते 270.
हां, 1400 नंबर व्हरायटी. एक 270 रुपये.
ओके. आवक कशी वाटते आज?
आवक कमी आहे कालच्यापेक्षा.
कमी आहे. काय नाव आपलं?
राहुल बोर.
गाव कुठलं?
वळती.
वळती. किती लागवड आहे सगळी?
ही 12,000 गाडी.
12,000 काडी. धवल या पिरियडला रिझल्ट कसा आहे धवलचा?
ही 15-22 नाही, थंडीचे थंडी चालत नाही, तिला ऊन लागते.
सॉरी, 15-22 आहे. ऊन लागतंय.
हां, इथं आता 8 दिवसापासून ऊन पडले ना, त्यामुळे चांगली आलेली.
पण तरी पण सुपर फ्लावर निघाले आपली. हा, म्हणजे 8 दिवसापासून ऊन पडलंय त्यामुळं.
हा, नाही ती लोटरायची होती जरा फ्लावर.
हा का?
हा, ती आता ऊन पडल्यामुळे चांगली आलेली.
हा. ऊन पडल्यामुळे झाड झाले चांगलं.
हा, हिला ऊन लागते 15-22. ही उन्हाळी व्हरायटी त्यामुळे तिला ऊन पडल्यापासून चांगली झालेली.
ओके. हां हां हां. फ्लावर फ्लावर 15-22 व्हरायटी, 250 रुपये 10 किलो. धन्यवाद. फ्लावर 200 रुपये 10 किलो, धवल व्हरायटी, 200 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 200 रुपये 10 किलो, धवल व्हरायटी, 200 रुपये. का फ्लावर 165 रुपये 10 किलो, 165. फ्लावर 221 रुपये 10 किलो.
पुढे पवाराचं.
फ्लावर 200 रुपये 10 किलो, 200 रुपये 10 किलो फ्लावर, धवल व्हरायटी.
फ्लावर 220 रुपये 10 किलो, डबल व्हरायटी 220 रुपये 10 किलो. फ्लावर 151 रुपये 10 किलो. फ्लावर 6099 251 रुपये 10 किलो, 6099 व्हरायटी. फ्लावर 211 रुपये 10 किलो, डबल व्हरायटी. 170 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 15-22 व्हरायटी 240 रुपये 10 किलो, 15-22 फ्लावर. फ्लावर 171 71 रुपये 10 किलो, 171 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 200 रुपये 10 किलो, 200 रुपये 10 किलो फ्लावर. 180 रुपये 10 किलो फ्लावर, 180 रुपये 10 किलो. फ्लावर 200 रुपये 10 किलो, डबल व्हरायटी 200 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 200 रुपये 10 किलो, डबल व्हरायटी 200 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 111 रुपये 10 किलो, 111 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 221 रुपये 10 किलो. फ्लावर 211 रुपये 10 किलो. फ्लावर 200 रुपये 10 किलो, 200 रुपये 10 किलो फ्लावर, धमाल व्हरायटी. फ्लावर 200 रुपये 10 किलो, 200 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 240 रुपये 10 किलो, धमाल व्हरायटी 240 रुपये 10 किलो.